आता कॅमेरावर पण आहे. गुड मॉर्निंग गाईज, आज आपला शेवटचा दिवस आहे coorg रिसॉर्ट मध्ये आणि आज आपण निघालो पुन्हा बँगलोर करता. तो त्याआधी आपण मध्ये kaveri nisargadhama म्हणून प्लेस आहे तिथे जाणार आहोत आणि खूप ब्युटिफुल सुंदर आहे म्हैसूर, coorg, अनबिलिव्हेबल, खूप छान आहे. सकाळचे 7:20 झाले आणि इकडे पूर्ण किती शांतता आणि किती झाडी आहेत बघ. Welcome back to the channel everyone. I hope you guys doing absolutely fine. आणि आता आपण ब्लॉगची सुरुवात करतोय. थोड्या वेळातच आपण टी कॉफी पिण्याकरता रेस्टॉरंट म्हणजे रिसेप्शन एरियामध्ये जाऊ आणि लास्टचा शेवटचा बाय बाय असणार आहे आज या ब्युटिफुल रिसॉर्टला. तुम्हाला हा रिसॉर्ट कसा वाटला, रिसॉर्टचा ब्लॉग तुम्ही पाहिला असाल तर मला नक्की कळवा. आता आपण रूम चेक पण केलं, सगळं बघितलं की काय राहिलं तर नाही, सगळं ऑल सेट झालेलं आहे. आता फक्त ही बॅग आपली मेन लगेज बॅग तिथे इथे बाहेर ठेवायचं आहे, म्हणजे ते बसमध्ये लोड करून ठेवतील आणि आपण जाऊ पुढे टी कॉफी करता. ही अशी मशीन आपल्या मठात सुद्धा असायला हवी, म्हणजे जे असे झाडाची पानं वगैरे पडतात फटाफट त्यांनी साफ केलं, 2 मिनिटात सगळं ऑल क्लीन झालं. काय माहिती या मशीनला काय बोलतात. सुरू परत. आता मी ब्रेकफास्टला फ्रेंच फ्राय, आम्ही आता ब्रेकफास्ट करतो कारण की आम्हाला आताच हेवी ब्रेकफास्ट करावा लागेल, नंतर मग आपल्याला जायचं आहे, ट्रॅव्हल करायचं, आज भरपूर ट्रॅव्हल करायचं आहे. आता आम्ही तिघं पण एवढ्या घनदाट जंगलातून चाललोय आणि आवाज बघा बाजूला, इथे जीप येते. हे आपल्याला काल कॉफी प्लांटेशन मध्ये दाखवलं होतं ना, या कॉफी आहे. आता वॉक करताना सगळ्या गोष्टी एक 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 दिसत जातील आपल्याला. हे मोठं प्लांटेशनच्या मध्येच आहे हे रिसॉर्ट असं मला वाटतं.
हो, तिथे ऑल साईड्सला ओनली कॉफी.
हा, एवढ्या मोठ्या किंवा प्लांटेशनच्या आतमधून एवढं आपण चालतोय, एवढं निसर्गाच्या सानिध्यातून खूप वेगळी फिलिंग आहे ती. एक्सपिरियन्स केल्यावर कळतं. कॅमेरा एवढा जस्टिस करू शकतो की नाही माहिती नाही, पण तुम्ही पण एन्जॉय करा हा व्ह्यू. लोकांचे थोडे छोटे छोटेसे घर आहेत, बघून खूप भारी वाटतंय. म्हणजे ॲक्च्युली आपल्या इथे नाही भेटत असं बघायला. आणि हे बघा एवढी मोठी फुलं, हे कुठलं फुल आहे माहिती नाही पण खूप छान दिसत. सो आता आम्ही आलोय कावेरी निसर्गधामला. आता जस्ट उतरलो इथे, थोड्या वेळातच.
आपण एका हँगिंग ब्रिज वरून चाललोय आणि ही कावेरी नदी आपल्या खालून चालली ती एक्झॅक्टली. आता आपण जे देवीचं टेम्पल बघितलं, छोटं झोपडीमध्ये बनवलेलं मस्त kaveri devi आहे. हे सगळे बांबू प्लांटेशन आहे, म्हणजे सगळे हे मॅनमेड स्टॅच्यू बनवले जे इकडचं coorgची स्पेशालिटी आणि coorgचं ट्रेडिशन दर्शवतं. ते जे आता आपण पाहिलं ना, ते ट्रेडिशनल डान्स शो करतात इथलं coorgचं. खूप सारे आहे. आता बर्ड सँक्च्युरीमध्ये चाललो आपण. ॲक्च्युली birds आपण घेऊ शकतो हातावर सुद्धा.
Anywhere you go, anywhere you go, you
आता आपण birds ऍक्च्युली फीड करायला चाललोय.
belong.
ते वो देगी आता, ते आपल्या हातात देतील फीड करायला, मग ते येतील पक्षी. इथे थांब ना.
हे बघा, पहिल्याच आलेला आहे पंछी आमच्या.
ओ आला छोटू आलाय, आता खातोय.
दुसरा पंछी आलेला आहे. हात वरती करा.
ट्रॅव्हलिंग भरपूर आहे, खाऊन घ्या, पॅक नाश्ता करा.
हे बघ, हा एक कॅमेरावर पण आहे,
5 तास लागणार आहे, लवकर या.
कॅमेरावर बसलाय तो.
आता तू इथेच थांब, तू जाऊ नको.
Anywhere you say, anywhere you say.
हे बघा, एवढं मोठं वारुळ आहे. हे वारुळ आहे ऍक्च्युली, असं वाटतं की झाडाचं खोड आहे, पण त्याला टच करणं अलाउड नाही आहे.
ऑस्ट्रिच बरोबर एक गेम्स पण असतो, त्याच्यामध्ये लोक फाईट पण असते, त्याची सिक्वेन्स असते.
हा,
एक स्पोर्ट आयटम पण आहे, आपल्या देशात नाही पण तो बाहेरच्या देशात असतो.
ओके, बाहेरच्या देशात. ओके,
ऑस्ट्रिचच्या पाठीवर मुलं बसून त्याची सवारी पण करतात.
सवारी फास्ट.
फास्ट सवारी. म्हणजे
मोठ्या birds ना हातात घेण्याकरता 120 रुपीज चार्जेस आहे 2 पर्सनचे, म्हणजे एकाचे 60 रुपये.
ಅಕ್ಕ ಗುಡ್ಸ್ಕೊಳ್ತೀನಿ ಬರಕ್ಕೆ ಅಕ್ಕ.
ह्याला हातावर घेण्यासाठी पण 60 रुपीजची तिकीट आहे, पण खूप नख आहेत हा ह्याला.
ಅಲ್ಲಿ ಅಲ್ಲ. ಹಾ.
पाहिजे तुम्हाला घेऊन जा. आता खांद्यावर हा माझा बेस्ट फ्रेंड झालाय. आता आम्ही ह्याला घेऊन येणार आहे. नेक्स्ट व्लॉग पासून हाच माझ्यासोबत असेल प्रत्येक ठिकाणी. सरडा खूप थंड होता, एकदम भारी मस्त होता, एकदम छान होता,
आणि त्याचं टेक्स्चर कसं वाटलं म्हणजे हे not like snake,
खूप iconic होता ऍक्च्युली.
ते स्किन वगैरे अशी स्नेक सारखी नव्हती.
नाही,
बाई.
आता त्याला घेऊया आपण. ऍक्च्युली खूप जाईंट आणि ह्यूज वाटतोय हा. फक्त स्टडी उभं राहावं लागतंय. तिकडच्याचा खतरा काहीतरी करतोय तो. आणि ह्याचे पण 60 रुपीज पर पर्सन. काय बोलतोय. सो आज पुरता बस एवढंच. भेटूयात आपण अशाच पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, bye bye.